आता आपण याच मणिमाळेच्या साहाय्याने बेरीज कशी केली जाते ते पाहू. पण एक लक्षात घ्या, प्रत्येक साहित्याची स्वतःची एक मर्यादा असते आणि स्वतःची एक ताकद असते, स्ट्रेंथ अँड विकनेस. या साहित्याची ताकद अशी आहे की मुलांना ते सहज सोपं, खेळण्यास आवडीचं असं वाटतं आणि तुम्हाला सहज हे बनवताही येतं, मणी घेतले आणि ओवले. परंतु त्याची विकनेस काय तयार होईल तीही आपण पाहू. अर्थात संबोध समजून घेताना अडचण शिल्लक कुठे राहू शकते त्याचा विचार करायचा आहे. इथे मला असं एक छोटंसं गणित पाहायचं आहे. ऋतुजा, ऋतुजाला मी छोटीशी एक विनंती करतो, काम कर, नऊ अधिक तीनची बेरीज, नऊ अधिक तीन करायचं. हे समोर ये आपल्यासोबत अधिक आता इथे थोडं बोलताना थोडं मी आपल्यासोबत ऋतुजा आहे आणि मी तिला काम देत आहे नऊ अधिक तीन करण्याचं. नऊ अधिक तीन असे म्हणे मला दाखव. छान, थोडं दूर दूर सरकवशील त्यांना आधी. हे नऊ आणि मग हे तीन. आता हे मणी आमच्या विचारात मोजण्यात नाहीये, थोडस पलीकडे थांबशील. ओके फाईन. नऊ आणि तीन, हे नऊ आणि तीन म्हणत असताना दोन गट वेगळे का घेतले आधी? कारण आधी नऊ होते मग तीन, आणि दोघांना एकत्रितपणे घेतलं ते बारा तर झाले, म्हणजे एक दशक दोन एकक झाले रेडीमेड. पण कुठल्याही परिस्थितीमध्ये आपण जेव्हा आईस्क्रीमच्या काड्या वापरतो तेव्हा नऊ काड्या आणि तीन काड्या घेतल्या तर बारा एककच शिल्लक राहतात, एक दशक दोन एकक होत नाहीत. अर्थात तिथे ते तयार झाले, ही याची ताकदही आहे आणि मुलाला स्वतःला दशक करावं लागत नाही, म्हणून त्याला दशक संकल्पना आणि समजत नाही. हातचे घेताना तो चुकतो, ही या साहित्याची पडणारी मर्यादा ठरते. बघा, साधी गोष्ट लक्षात घ्या आणि मोजण्याची खात्री करायची राहिली. मोजून विद्यार्थी खात्री करतात ही गोष्ट चांगली आहे, खात्री करावीच. पण खात्री झाली आहे का हे दहा आहे, वीस दाखव वीस. म्हणून आमचं म्हणणं आहे एक दोन मोजल्यानंतर पूर्ण दशकाची ओळख, मग पूर्ण दशकांची ओळख. पूर्ण दशकांची ओळख म्हणजे काय? दहा, वीस, तीस, चाळीस असे टप्पे मुलं घेतात का? चला आपण तेच काम पहिलं घेऊया. दहा दाखव, परत शून्य, शाबास, वीस, परत शून्य, तीस, शून्य, चाळीस, ओके, परत शून्य. आता तुझं तू म्हणत म्हणत घेऊन जायचं, दहा, वीस, तीस, चाळीस. हा
दहा, वीस, चाळीस,
ओके, पुढे
पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर.
म्हणजे या माळेमध्ये शंभर मणी आहेत. फक्त शिक्षक म्हणून आपली काय तयारी पाहिजे की आमची मणिमाळ निर्दोष असली पाहिजे. निर्दोष म्हणजे काय? तुम्ही जे काही ह्या रंग पांढरा इथे तुम्ही घेतला असेल तर या पांढऱ्या रंगाचे दहा मणी सलग दहा मणी इथे पाहिजेत. हे दहा म्हणून विश्वास ठेवायचा असा कार्यक्रम नको आहे, मोजून ते दहाच निघाले पाहिजेत. ठीक आहे, तर आता आपण पुढच्या टप्प्याकडे जाऊ. आता मला दाखवशील सात मणी. ओके, आता मला दाखव नऊ मणी. ओके, आता नऊ मणी दाखवताना तू काय केलंस बेटा? कसं ठरवलं की नऊ झाले सांग बरं? मोपून कसं मोजलं? अच्छा, बरं, तू तर एकदम मला असं दिसलं की सरकवले आणि सांगितलं, मनात म्हणले. कसं म्हटलं मनात हे? हा हा ओके, आता मी मणी सरकवतो, तू मला सांगायचं किती मणी झाले? वीस. शाबास. आता किती झाले? कसं मोजले इतकं लवकर मनात?
हे दहाचे आणि
हा हा अच्छा, हे नऊ झाले हे कसं मोजलं? म्हणजे हे मोजलं काय तुला? खरंच खरंच मोजलं? पहा, विद्यार्थी ते काम करतायत खरे, पण त्याने केलेली प्रक्रिया त्याला अनालाइज करता येत नाही. उदाहरणार्थ ते काय घडलंय, या मुलीने जेव्हा एवढे मणी सरकवले तेव्हा त्याला नऊ म्हणण्याचं कारण एक दोन मोजलं असेल असं तुम्हाला वाटतं का?
नाही.
नाही. काय केलं असेल?
डायरेक्ट.
डायरेक्ट कसे मोजले ते सांगायला का कोणी? तिला काय लक्षात आलं असेल? दहा पेक्षा एक कमी झालाय.
ते दहा.
याची मदत उलट मोजणं, दहा नऊ आठ सात रिव्हर्स काउंटिंग, त्याची मदत इथे होते. तेवीस दाखवशील आम्हाला मणिमाळेवर. शाबाश. परत बंद कर, शून्य. आता असं दाखवा मला एकोणपन्नास. शाबाश. जेव्हा एखाद्या विद्यार्थ्याने एकत्रितरित्या असं सरकवून पुढचे नऊ मोजलेत, याचा अर्थ तो एककांमध्ये दहा पर्यंत एककामध्ये पक्का आहे. कारण एवढे एकक ज्याला कळाले दहा एककापर्यंतचे, मग तो आठ म्हटल्यानंतर एक दोन न मोजता सरळ आठवर जात असेल तर त्याचा अभ्यास दशकाचाच नव्हे पुढच्या शंभरापर्यंतचा पक्का आहे. ही गोष्ट पहिली लक्षात घ्या. उदाहरण बघूयात आपण. थोडस तुम्ही पकडशील मग एकदा उदाहरण लक्षात घ्या. थोडं थोडं इथे आम्हाला दहा पर्यंतचा सराव इतका जास्त घ्यायचा आहे की तेथे जर विद्यार्थी पक्का असेल तर पुढच्या संख्या पक्क्या आहे. मी जर त्याला म्हटलं असेल चार, तर त्याने झटक्यात चार सरकवले. एक दोन तीन चार सरकवणं चुकीचं नाही, पण तो अजूनही मोजणी करतोय. चारचा एकत्रित संदर्भ त्याला लागला नाही.
दुसरी गोष्ट, पाच पर्यंतचा टप्पा मुलांना नजरेने ओळखता येतो. हे किती मणी आहेत म्हटल्यानंतर एक दोन तीन चार पाच म्हणणारे विद्यार्थी नक्कीच कौतुकास पात्र आहेत, कारण ते वन टू वन करस्पॉन्डिंग एकाला एक पाच मोजतात. पण एकत्रितरित्या पाहिलं आणि पाच सांगितलं असं होऊ शकतं. उदाहरण बघूयात आपण. मी दाखवणारी बोटं किती आहेत मला सांगायचं. किती बोटं दिसत आहेत?
चार,
तिथे कुणी एक दोन मोजलेलं नाहीये, त्यांनी सरळ पाहिलं आणि चार सांगितलं. ओके, आता आता आता
पाच, दोन, एक,
आता का जंबल झाली कळलं का? ऍज अ टीचर म्हणून स्वतःला जस्टिफाय करा. मुलांनी हे सांगताना दोन चार पाच झटक्यात ओळखले, पण असं दिल्यानंतर का कन्फ्युज झाले? इथेच पाहू का इथेच पाहू? कारण इथे दिसणे नेहमीच्या सरावातलं नाही. उदाहरणार्थ जेव्हा दाखवले तेव्हा दोन दाखवले असतील तर त्यांना हे दोन पाहताना अनुभवापेक्षा वेगळा अनुभव आहे, त्यामुळे ते इथे थोडा वेळ विचार करतात. कदाचित तुम्हाला वाटलं असेल की ते चुकले का, कारण त्यांनी एक म्हटलं, कधी हेच एक पाहिलं असेल. मग त्यांनी मोजणी सोबत जोडणी केली, बेरीज केली. पहा प्रत्यक्ष अनुभव आणखी एकदा. आता परत सांगायचंय किती आहेत?
दोन, चार,
आता आता
चार, तीन,
आता अर्थात तिथे फक्त मोजणी नव्हे, पाहिल्याबरोबरच सांगणं नाही, तर मोजण्यासोबत बेरीज होते आहे. आणि हीच बेरीज या ठिकाणी मुलं कधी कधी करतात, एक आणखीन एक दोन आणखीन एक तीन असं करताना ते मोजणी होतीये, एकत्रित पाहणं होतंय का काय ठरवा. जसं मी म्हटलं नऊ, तर सरळ सरळ सरकवणारा हा मुलगा एक घर सर्वांपेक्षा पुढे पोहोचलाय, त्याला दशकाची ओळख चांगली आहे आणि तो रिव्हर्स काउंटिंग उतरता क्रमे पाहतोय. दहा मधून एक कमी केला नऊ, दहा मधून दोन कमी केले आठ, हेही तो पक्के ओळखतो. दहा पर्यंतची अशी ओळख ज्याला झाली त्याला पुढच्या संख्या नव्याण्णव पर्यंत दाखवणं बिलकुल जड नाही. उदाहरणार्थ जर मला म्हणायचं आहे अडतीस दाखव, तर काम काय होतं? एक दशक, दोन दशक, तीन दशक, आठ एकक कसे असतात? हाच रंग आहे चौदा दशक करणारा, त्यातनं दोन मी कमी करणार आहे. मी एक दोन तीन चार पाच सहा सात आठ मोजल्यानंतर माझं उत्तर चूक नाहीये, पण या संख्याज्ञानाची पुढची पायरी आहे मी चार दशकामधनं दोन दश दोन एकक कमी करणे, त्यामुळे तीन दशक आठ एकक या पद्धतीने मुलाला करता येतात का, इथपर्यंत आपण जाऊ शकता. परत पुढची गोष्ट पहा. आता जर मी एक प्रश्न दिला, बघूयात किती विद्यार्थी छान करतायत. Okay fine. Ragini ये समोर. आपण रागिनीला काही काम देतोय, बघूयात रागिनी ते काम कितपत छान करते, तिला आपण सहकार्य नक्कीच करूया. अकरा दाखव बरं मला. अकरा शाबाश. का शाबाश विशेष? एक दशक एककच नव्हे, डायरेक्टली अकरा, दशक आहे तिथे, एकक आहे तिथेच. हा नजरेचा टप्पा मिळण्याचं कारण की आमच्या दशकाला वेगळा रंग आहे. हे सगळे एकाच रंगात असते तर तेव्हाही शतकाची माळ दिसते की नाही? मग असे शंभर मणी आम्हाला एक दोन मोजल्याशिवाय कळालंच नसतं की अकरा मणी आहेत. पाहूनही आम्ही खात्री देऊ शकतो की रागिणीने दिलेलं उत्तर अचूक आहे, कारण एक दशक एक एकक आम्हाला देखील डोळ्याने दिसतो. हा दिसण्यासाठी दशकानंतर रंग बदलले आहे. चला पुढचं काम, अठरा दाखव बरं. बढिया, खूप छान. जरा जोरदार टाळ्या रागिणीसाठी. थांबा थांबा. या टाळ्या कशामुळे मिळाल्या? कारण तिने एक दशक आठ एकक दाखवले तर बरोबर, पण कसं ठरवलं काही अठरा झाले? काय केलं तरी कसं सरकवलं सांग बरं. कित्येक वेळा मुलं काम करतात बरोबर, पण त्यांना हे जे डोक्यात झालेली प्रक्रिया आहे मांडता शब्दात येत नाही, जी तुम्ही आम्ही टीचर म्हणून मांडणं आवश्यक आहे. इथे दोन दशकाला दोन एकक कमी असतात आणि तिने काय केलं होतं, दुसरा दशक तर घेतलाय, त्यातनं दोन कमी, म्हणजे इथे अठरा मोजणे नव्हे ते या मोजताना देखील दोन ने कमी, रिव्हर्स काउंटिंगची मदत घेतली आणि अठरा पुढे आले. आता बघूयात रागिणीची एक छानशी परीक्षा. परीक्षा म्हटली की मुलं घाबरतात, पण आमच्याकडे परीक्षा खेळ आहे. रागिणी आम्हाला नव्याण्णव दाखव ग. नव्याण्णव. रागिणीकडे चान्स आहे नव्याण्णव दाखवण्याचा. काय वाटतं तुम्हाला, तिने एक दोन मोजलंय? एकक दशक शतक असं तरी काय मोजलंय का? एक दशक, दोन दशक, तीन दशक असं केलंय का? काय केलंय का रागिणी? आताच म्हटल्यासारखं कदाचित मूल प्रत्येक भावना शब्दात व्यक्त करताना थांबत असेल, पण शंभर मणी आहेत, शंभर मण्यांची माळ आहे, एक कमी केला की नव्याण्णव होतात. शंभर, नव्याण्णव, अठ्ठ्याण्णव, सत्त्याण्णव या रिव्हर्स काउंटिंगचं वजाबाकीत आणि बेरजेत देखील अशी खूप छान मदत होते. आम्ही प्रॅक्टिकली पाहिजे. छान, शाबाश. आता आपण पाहूयात याच मणिमाळेच्या साहाय्याने बेरीज कशी करतात. जसं उदाहरणार्थ बेरीज करण्याच्या पूर्वी मी परत एक रेड कॉशन, खतरा, धोकावाली सूचना सांगतो. या ठिकाणी परत लक्षात घ्या, एखाद्या विद्यार्थ्याला मोजणी करण्यासाठी इथे थांबल्यामुळे पहा मणिमाळेच्या पुढे थांबलंय म्हणून आता सर तुम्ही थांबलात म्हणून दिसत नाही. या नावाने एखाद्या मुलाला उभं केल्यावर तुम्ही जर भिंतीच्या साईडने उभं केलं आणि त्याच्या समोर मणिमाळ आली तर तुम्हाला वाटतं दाखव बारा, दाखव पंधरा, मग तो करतो तर खरं, म्हणजे एक दशक आहे, एक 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 करत तेरा झाले त्याचे, एक दशक तीन एकक. पण या स्थितीमध्ये ज्या मुलाला तुम्ही दाखवायला सांगताय तो तुमच्यासारखाच मास्टर आहे, किंवा असेल तर उत्तम, अन्यथा या एकक दशकाची जागा या भिंतीकडे थांबून समोर मणिमाळ घेतलेल्या विद्यार्थ्यासाठी सुखद आहे. कारण आपण काय म्हटलं, रिकामी जागा डाव्या हाताला पाहिजे, तिच्या उजव्या हाताला आली आहे, सध्या माझा उजवा हात शिल्लक आहे. मग काय दिसलं मला, डावीकडे तीन एकक आणि उजवीकडे दशक. तर आमचे दशक कुठल्याही परिस्थितीत डाव्या बाजूला जायचे आहे, म्हणून मला काय करावं लागेल, एक तर मूल या पद्धतीने समोर थांबवावं लागेल. हा, थोडं क्रॉस थांबवा जेणेकरून सगळं दिसायचं असेल तर, पण त्याला पलीकडे उभं कराल तर दशक एककाची जागा बदलली जाते आणि ज्या मुलाला तुम्ही समजून देण्याचा प्रयत्न करताय ते उलट अधिक गोंधळात जाईल. ही गोष्ट महत्वाची. आता बेरीज करायची तर बघा लक्षात घ्या, इथे बेरजेमध्ये दशक रेडीमेड करून मिळतो. नऊ अधिक चार, नऊ अधिक चार करताना मी एकत्रित केले की झालं माझं दशक तयार. काय झालं उत्तर, एक दशक तीन एकक तेरा. इथे कुठेही दशक बांधावं लागत नाही, रेडीमेड मिळतो हा फायदा असला तरी दशक बांधण्याची सवय, हातच्याची बेरीज चुकण्याची शक्यता इथून तयार होते, मग तो असाच लिहायला लागतो. लक्षात घ्या, दशक बांधण्याची कामं आईस्क्रीमच्या काड्या, गटे सुटे करणं, नाणी नोटांची मदत, सुटे दशक दांडे यांची मदत घेऊन काम करावं. इथे आता वजाबाकी करायची असेल तर एक वजाबाकीचं उदाहरण मला तुम्ही गणित सांगा, मांडून बघूयात आपण. चला, काय नाव तिकडे, काय नाव, शे श्रद्धा, श्रद्धा ती शिवकन्या असल्यासारखं म्हणायला लागते. श्रद्धाला काम देऊयात आपण. श्रद्धा, आम्हाला इथे बावीस वजा चार करून दे बरं. उदाहरण कसं मानशील, बावीस घे, बावीस यातून काय करायचं, चार कमी करायचे, म्हणजे वजा करायचं म्हणजे काय करतो का आपण, आहेत त्यातले चार मणी कमी करणार. बघा आधी काय केलं श्रद्धाने, जे काही मणी होते त्यातले दोन दशक दोन एकक मणी घेतले, वजा करायचे म्हणून नव्याने चार घेऊन जायचं तर आपल्याला नाही, आहेत त्यातले चार कमी करायचे. सो एक दोन तीन चार, चार मणी तिने कमी केले. आता किती शिल्लक राहिले, तर एक दशक आणि इथे अठरा, अठरा मध्ये दोन दशकाचे दोन मणी कमी झाले ते, तर बावीस वजा चार केले तर एक दशक आठ एकक शिल्लक राहतात. अशा पद्धतीने आम्हाला वजाबाकीची उदाहरणं मुलांना याच्यावर देता येतील. पूर्ण दशकाला सुट करणं, विद्यार्थी कधी कधी तीस वजा एक करायचा, हातचे कसे घेऊ कुठून आणू, इथे हातचे घेतले जात नाही तरी काम होतं, ही याची ताकद आहे, पण हातचे घेण्याची प्रक्रिया समजत नाही, की याची विकनेस तयार होईल. त्यामुळे इथे पहा लक्षात घ्या, इथे जर मी तीसही घेतलं आणि तीस वजा एक म्हटलं तर मग लगेच सांगेल दोन दशक नऊ एक एक एकोणतीस, पण तीस मधून एक कमी करताना काही अडथळा झाला का?
अडचण काहीच नाही झाली म्हणजे मला हातच्याची वजाबाकी करताना अडचण खात्रीने तयार होणार आहे. इथे मी हातचे न घेता, हातचे न करावे लागता सगळे सुटे सुटे दिसतात, मी काही काम करून देऊ शकतो. वीस वजा तीनही करता येतात, पण आम्हाला हातची वजाबाकी समजणार आहे का? येण्याची पहिली स्टेप इथे सुरू करा. पण जर हातची वजाबाकी समजून द्यायची असेल तर संख्येचं खुले रूप बंद रूप म्हणून नाणी नोटा, गठे सुटे आणि दशक दांडे सुटे याचा उपयोग करावा लागेल. चला आता वजाबाकीतली बारकावे कळले, सुरुवात करायची तर याच्यावर नक्कीच करा, कॉन्फिडन्स तयार होतो. पण हातच्याची वजाबाकी प्रक्रिया समजायला मणिमाळ मर्यादित ठरते. आता पुढे जाऊयात गुणाकार करणे. चार गुणिले तीन. गुणाकाराचा पहिला अर्थ काय समजून घ्याल खऱ्या अर्थाने एकाच संख्येचे वारंवार घेतलेले गट आहेत. चार गुणिले तीन, चार वेळा मी तीन घेतलाय बघा, चार वेळा घ्यायचा आहे तीन, तीन एक वेळा घेतलाय, दुसऱ्यांदा घेतला, तिसऱ्यांदा घेतला, चौथ्यांदा घेतला. थोडं पलीकडे सरकू, चारचा एक गट्टा, दुसरा, तिसरा, चौथा. या ठिकाणी तीन तीनचे चार गट, चार वेळा तीन म्हटल्यामुळे चार तीनचा एक गट एक, दुसरा गट, तिसरा गट, चौथा गट. तीन तीनचे चार गट घेतले. चार वेळा तीन घेतलाय का? हो. एक वेळा तीन, दोन वेळा तीन, तीन वेळा तीन, चार वेळा तीन. म्हणजे काय होईल? केलं एकत्रित एक दशक दोन एकक बारा झाले. अर्थात चार वेळा तीन घेतले, बारा झाले. आता याच बाराला आम्ही एक गट पुढे जातो आणि म्हणायला लागतो की तीन चौके बारा होतात ना. पण तेव्हा काय असतं, तीन चौक बारा म्हणताना तीन वेळा चार चारचे गट. लक्षात घ्या, त्यावेळेचं चित्र असं असणार आहे. तीन वेळा घेतले, काय घेतले तीन वेळा? चार घेतले, चार चार घेतले, चार घेतलाय, चार घेतलाय, चार घेतलाय. चारला आम्ही तीन वेळा घेतलं तेव्हा तेच होतं. पण मांडणी काय दिली, गणित काय दिलं, उदाहरण काय दिलं, त्यानुसार आम्हाला संख्यांना घ्यावं लागेल. आता हीच प्रक्रिया आपल्याला वेगवेगळ्या ठिकाणी करता येईल गुणाकाराच्या मांडणीत देखील. जर आपण म्हटलं इथेच बघा हा, पाच, पाचचा दुसरा गट, पाचचा तिसरा गट आणि पाचचा चौथा गट. परत गट मी दूर ढकलतो, पहिला गट, दुसरा गट, तिसरा गट, चौथा गट. पाच पाचचे चार गट घेतले, एकत्रित केलं, दशकाचा रंग संपलेला दिसतोय, दोन दशक पूर्ण, पाच चौक वीस झाले. अशा पद्धतीने गुणाकार आपल्याला मणिमाळेवर सुरू करता येतो नक्कीच. पण अंतिम रूप देण्याच्या पूर्वी मणिमाळेच्या पुढे जाऊन नाणी नोटा, गठे सुटे आणि दशक दांडे एकक यांचा उपयोग करायचा आहे. भागाकार असेल तर सेम वे. बघा लक्षात घ्या, मी जर असं म्हटलं असेल कधी संख्या म्हणूयात आपण अठरा, अठराला काय केलं, अठरा भागिले तीन. आता भागाकाराचे वेगवेगळे अर्थ कसे असतात, तीन तीनचे गट तर असाही भागाकार होतो, तो गट इथे पक्का होतो. या अठरा मध्ये तीन तीनचे गट किती होतील, तीनचा पहिला गट, तीनचाच गट, तीनचाच गट, तीनचाच गट, हा तीनचाच गट. बघा अठरा म्हटल्यानंतर आम्ही अठरा मणी सरकवले, भागिले तीन म्हटल्याबरोबर आम्ही तीन तीनचे गट केले. अठरा मध्ये तीन तीनचे किती गट झाले? एक, माझ्यासोबत म्हणा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा.
एक, दोन, तीन, चार.
अठरा मण्यांमध्ये तीन तीनचे सहा गट झाले, म्हणजेच अठरा भागिले तीन केलं तर सहा येणार आहे. अशा पद्धतीने तुम्हाला भागाकार देखील याच्या सहाय्याने करता नक्कीच येतो. आता परत एकदा वाइंड अप करताना या गोष्टी लक्षात घ्या. मणिमाळेवर, ताट लावलेल्या मणिमाळेवर दररोज काउंटिंगचा, मोजणीचा एक, दोन, तीन, चार असा शंभर पर्यंत सराव नित्यनेमाने घ्यावा, जेणेकरून मराठीतील संख्या नामांचे दृढीकरण होतं. सरावाचा नियम या ठिकाणी लागू होतो. लॉ ऑफ रिपिटेशन, पाठांतर नव्हे, प्रत्यक्ष कृतीसह काम चालू आहे. हे केवळ पाठांतराचा भाग नसतो, सरावाचा, कृतीचा भाग आहे. दुसरी गोष्ट, विद्यार्थी शंभरापर्यंत छान मोजणी करतोय, दशकाची ओळख झाली आहे तर हीच मोजणी त्याची दहाच्या पुढे गेला तर एक दशक एक एक अकरा, एक दशक दोन बारा, एक दशक तीन तेरा या पद्धतीने व्हावी आणि म्हटलेली संख्या विद्यार्थ्यांना देता यावी. जसं उदाहरणार्थ मी एवढेच मुली सरकवले आहेत तर काय करता यावं, एक दोन तीन, तीन दशक तीन एकक किंवा चार, एक दोन तीन चार, तीन दशक चार एकक, चौतीस हे दिसावं. दशक डावीकडेच असावेत, एकक उजवीकडेच यावेत. त्यामुळे मणिमाळ जी असते त्या मणिमाळेला रिकामी दोन्ही डाव्या हातालाच असली पाहिजे. चला आपण या ठिकाणी मणिमाळेवरचं प्रातिनिधिक स्वरूपातलं मोजणी, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार एवढं काम थांबूया. इतर साहित्य साहित्याच्या सहाय्याने कसं करता येतं ते समजून घेऊ.